नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे 39 छातीचे मापाचे ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी 1 मीटर अस्तर घेतलेले आहे आणि हा आहे ब्लाऊज पीस. इथे मी डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करून दाखवते तुम्हाला. तर इथे मी अस्तर फोल्ड करून ठेवते. बंद साईड आपल्या साईडला घ्यायची आणि इथे मी खालच्या साईडून चॉक मारून घेते, कापड सरळ करून घेते. आता आपल्याला इथे ब्लाऊजच्या पूर्ण उंचीचे माप टाकायचं आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन 14.5 इंचावर माप टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर शोल्डरचे माप टाकायचं आहे. इथे मी शोल्डर 5.5 इंच घेतलेले आहे आणि मुंड्यासाठी 6 इंच. आता इथे मी छातीचे माप टाकून घेते. तर छाती 39 इंच आहे, त्याचा चौथा 9.75 इंच अधिक 2 इंच मार्जिनचे आणि कमर आहे 32 इंच, त्याचा चौथा 8 इंच अधिक 1 इंच टक्ससाठी घ्यायचे आणि 2 इंच मार्जिनचे. इथे मुंड्यासाठी 1 इंच घेऊन गोलाई देऊन घेते. त्याच्यानंतर इथे मी गळा रुंदी 2.5 इंच ठेवणार आहे आणि पाठीमागच्या गळ्याची उंची 9 इंच घेतलेली आहे. खालच्या साईडून 3 इंचावर माप टाकून घेतले आणि सरळ रेष देऊन घेतली. आता इथे आपल्याला पानगळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी टक्स रुंदीचे माप टाकून घेते. टक्स रुंदी इथे मी 5 इंच घेतलेली आहे आणि उंची 5 इंच. सरळ रेष आखून घ्यायची आणि दोन्ही साईडून अर्धा अर्धा इंचावर माप टाकून रेष आखून घ्यायची. 1 इंचाची टक्स आली पाहिजेत. इथे मी पाठीमागच्या भागाचे कटिंग करून घेते. त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या भागाचे माप टाकून घ्यायचं आहे. तर हे पाठीमागच्या भागाचे जे कटिंग आहे ते आहे तसेच ठेवून घ्यायचे आणि साईडून चॉक मारून घ्यायचा. इथे मी साईडून चॉक मारून घेतलेला आहे. इथे मुंड्याच्या साईडला चेक करून घ्यायचे एकदा शोल्डरचे माप आणि मुंड्याचे माप. इथे मुंड्यासाठी 1 इंच घेतलेले होते.
त्याच्यानंतर छातीचे माप टाकून घ्यायचे 9.75 इंचावर आणि मार्जिनचे 2 इंच. गळा रुंदी मी 2.5 इंच ठेवलेली होती. इथे मी पुढच्या गळ्याची उंची 6.5 इंच ठेवलेली आहे आणि रुंदी 2.5 इंच. त्याच्यानंतर 1 इंचावर माप टाकून घ्यायचे. इथे मुंड्याच्या साईडला आतल्या साईडला अर्धा इंच घ्यायचे आणि इकडून पाव इंच घेऊन गोलाकार देऊन घ्यायचा पुढच्या भागासाठी. इथे मी योगपट्टीची माप 3 इंच घेतलेले आहे आणि बगलच्या साईडला 2.5 इंच. त्याच्यानंतर वरच्या साईडला अर्धा इंच घ्यायचे आणि क्रॉसमध्ये आकार काढून घ्यायचा कटोरीसाठी. तर इथे मी कटोरीची रुंदी 6 इंच ठेवलेली आहे आणि इकडून आपल्याला 2.25 इंचावर माप टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा. इथे मी खालच्या साईडला योगपट्टीसाठी 1 इंच घेऊन खालच्या साईडला 1 इंचावर माप टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे मी कटिंग करून घेते पुढच्या भागाचे. इथे मी पुढचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी स्लीव्हची कटिंग करून घेते. तर बाहीची पूर्ण उंची आहे 10 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन 11 इंचावर माप टाकून घेतले. आता आपल्याला इथे पाठीमागच्या मुंड्याची जी गोलाई येते ते मापून घ्यायची आणि त्याच्या मापाने आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे स्लीव्हजवर. इथून आपल्याला पुढच्या साईडला कापड कमी पडतो, तर इथे मी जॉईंट करून घेणार आहे. खालच्या साईडला इथे मी 3.5 इंचावर माप टाकून घेतलेले आहे.
कटिंग केलेले अस्तर आहे ते पुढच्या साईडला ठेवून घ्यायचे अशा प्रकारे. इथे मी पिन लावून घेते. त्याच्यानंतर अजून एक वेळा चेक करून घ्यायचे बराबर आहे की नाही ते. आता इथे मी खालच्या साईडला दंडघेरचे माप टाकून घेते. तर दंडघेर 12.5 इंच आहे, त्याचा 1.25 इंचावर माप टाकून घेतले. आता इथे मी कटोरी वाढवून घेते. तर कटोरी आपल्याला इथे क्रॉसमध्ये कधी पण ठेवून घ्यायची, त्याच्यामुळे कटोरी व्यवस्थित येते. आणि साईडहून चॉकने आकार काढून घ्यायचा. इकडून मी अर्धा इंच वाढवून घेते आणि इकडच्या साईडून आपल्याला पाव इंच वाढवून घ्यायचं आहे. इथून आपल्याला 1.5 इंचावर माप टाकून घ्यायचं आहे दोन्ही साईडून. त्याच्यानंतर इथे मी कटोरीला गोलाकार देऊन घेते. इथून सरळ रेष आखून घ्यायची. आता आपल्याला इथे टक्स पॉईंटसाठी कटोरीचा मध्य काढून घ्यायचा मेजर टेप ठेवून अशा प्रकारे. त्याच्यानंतर वरच्या साईडला 1.5 इंच घ्यायचे आणि खालच्या साईडला 1.5 इंच, पूर्ण 3 इंचाची टक्स आली पाहिजेत. त्याच्यानंतर दोन्ही साईडला सरळ रेष आखून घ्यायची आणि टक्ससाठी 1.5 इंचावर माप टाकून घ्यायचे अशा प्रकारे. इथे कटोरी वाढवून झालेली आहे. आता इथे मी कटिंग करून घेते. इथे मी कटोरीचे कट देऊन घेतले, म्हणजे आपल्याला पाठीमागच्या साईडला देखील टक्स पॉईंट समजेल. इथे अस्तरवरती कटिंग करून झालेले आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला आता ब्लाऊज पीस उलट्या साईडून फोल्ड करून ठेवायचा आणि जे कटिंग झालेले आहे ते ठेवून घ्यायचे. इथे मी आधी स्लीवचे कटिंग करून घेणार आहे. तर स्लीवसाठी पुढच्या साईडला कापड कमी पडतो, तर आपल्याला पुढच्या साईडला एक्स्ट्राचे कापड जोडून घ्यायचं आहे.
बाकीचे कटिंग करून झाल्यानंतर एक्स्ट्राचे कापड उरतो तो आपल्याला स्लीव्जला जोडून घ्यायचा आहे. इथे मी पूर्ण कटिंग ठेवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. ब्लाऊज पीसचे कापड कमी आहे तर इथे मी साईडून पाव इंचच एक्स्ट्रा कापड ठेवलेले आहे. ब्लाऊज पीस जर जास्त असेल तर साईडून अर्धा इंच कापड ठेवायचा, नाहीतर आपण साईडून पाव इंच ठेवून कटिंग करू शकतो. इथे पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. हे एक्स्ट्राचे जे कापड आहे ते इथे आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. उलट्या साईडून चॉक मारून घ्यायचा, म्हणजे आपल्याला शिलाई करतेवेळी समजेल अशा प्रकारे. इथे मी गळ्याचा आकार कटिंग करून घेतलेला नव्हता, तर इथे मी आता कटिंग करून घेते.